श्री देव गांगेश्वर प्रासादिक तमाशा मंडळ नारिंग्रे भूतवाडी बावकरवाडी सविनय सादर करीत आहोत. लागून गेला चटका जीवाला, लागून गेला चटका जीवाला. यातील कलाकार राजा राजा मंगेश घाडी, प्रधान प्रधान समीर शिंदे, शिपाई शिपाई युवराज शिंदे, चोर चोर साईराज घाडी, संभा संभा संकेत पाटील, रंभा रंभा कौशल्य बावकर, अधिकारी अधिकारी अनिकेत बावकर, भूत भूताच्या भूमिकेत ओमकार घाडी आणि आणि नृत्यांगना आणि नृत्यांगना मृकेश घाडी.
राजा होता एक राज्य करीत सेवादर, राजधानीत युवराजाचा झाला होता खून.
या राधापूर नगरीचा मी सेनाधर राजा, हा प्रशस्त राजवाडा, हे राजवैभव, पण काय उपयोग आहे याचा? अरे शरीर विसरून का जात नाही माझे? ईश्वरा, मी जगतोय तरी कशासाठी? माझ्या एकुलता एक मुलाचा, लाडक्या चंद्रसेनाचा खून झाला आणि मला तो दुष्ट चांडाळ खुनी अजूनही सापडत नाही. धिक्कार असो, धिक्कार असो या जीवनाला. यापेक्षा मेलेलं बरं. प्रधानजी खुन्याला शोधण्याचा प्रयत्न कर, पण छे, हा पुत्र वियोग आता सहन होत नाही. बेटा चंद्रसेन, कोणी रे मारलेस तुला?
महाराजांचा जय जयकार असो.
तुझा खुनी मी अजून शोधून काढला नाही म्हणून रागावलास का रे बाळा?
महाराज,
कोण? प्रधानजी, तुम्ही कधी आला? आम्हाला कळलंच नाही.
महाराज, इतका पुत्रशोक बरा नाही, थोडा तरी विचार करा. सर्व दैवाचा खेळ आहे.
प्रधानजी, मरण त्या त्या पायरीनं आलं म्हणजे बरं असतं. या पौर्णिमेच्या रात्री युवराज चंद्रसेन आणि राजनर्तकी बागेत विहार करीत असता त्या दोघांचा खून झाला आणि तो बदमाश खुनी अजूनही आम्हाला सापडत नाही. एकदा जर का तो माझ्या हाती सापडला तर त्याचा नरड्याचा मी खून केला.
मेलो मेलो महाराज, मी आपला प्रधान आहे.
असं बोलून मला वाटलं तो बदमाश खुनीच माझ्या समोर उभा. प्रधानजी, आम्हाला वेळ लागायची पाळी आले.
नाही नाही महाराज, डोक्यात अशी राग घालणं बरं नाही. ओहो, तुम्ही या राज्याचे धनी, प्रजेचे पालनहार, तुम्हाला जर वेळ लागलं तर प्रजेचं काय होईल? कमाल आहे लेकाची, चांगला पारा देतो आहे. कोणी नाही रे तिकडे शिपाई.
शिपायांचा जय जयकार असो.
खामोश.
नाही नाही, प्रधानजींचा जय जयकार असो.
का रे शिपाई, कुठे गेला होता? असाच पारा देतोस काय?
नाही म्हणजे त्याच झालं असं प्रधानजी.
क- कसं झालं?
ओ ओ माझी बायको शांती आहे पोटोशी. एक दिवस ती आणि मी अंगणात गप्पा मारत बसलो होतो. तेवढ्यात काय झालं,
काय झालं?
एक कावळा आमच्या समोर आला आणि काव काव करू लागला. माझ्या शांतीने तो बघितला आणि फिरमात येऊन बोलली,
काय बोलली?
धणी जनावरात कोल्हा आणि पाखरात कावळा लय चतुर असं म्हणतात, ते काय खरं आहे काय हो? मी म्हणालो असं म्हणतात बुवा.
मग पुढं काय झालं?
तेव्हा तिचं असं म्हणणं पडलं की तुम्ही जर मला कावळ्याचं काळीज खायला आणून दिलं तर मला देखील कावळ्यासारखा चतुर्मुर्गा होईल. ऐका नाही गंमत. आणि म्हणून मी कावळा मारत फिरत होतो.
शबास बागदुरा. अरे मुलगा चतुर होण्याऐवजी कावळ्यासारखा झाला तर?
प्रधानजी, हो माणसाला डोसक लागतं, डोसक. रंगाला काय चाटायचं आहे.
अरे पण तू पारा सोडून का गेला?
काय करू प्रधानजी, हो कामच तसं अर्जंट. बायकोनं बजावलं होतं, जर आज कावळ्याचं काळीज आणलं नाही तर सारं बंद. मग काय करणार, गेलो वाकडा कावळे मारायला.
तू बायकोला एवढा घाबरतोस?
काय करू प्रधानजी, मला एकुलती एक बायको आहे हो. तुमच्या आणि तीन चार असतात.
तू कडवा याद राख, महाराज आत राजवाड्यात विश्रांती घेत आहे. चांगला पारा दे, नाही तर जाशील पुन्हा कावळे मारायला. जातो मी.
केली व व्याज एकदाची साली नुसती कटकट आहे. आज पाच रुपयाचा डब्बल आकडा लावलाय, पंजावर लंगडा. एका साधून हा आकडा दिला होता, शंभर टक्के आलाच पाहिजे. आणि मग उद्या माझं नशीब उघडणार, पैकाच पैका मिळणार, लय मजा होणार. चला आता थोडी आधी विश्रांती करू, पैक्याच नंतर बघू.
सन्माननीय बाळा पाटील यांच्याकडून युवराज शिंदे यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद.
कोण रे तू? आणि असा गपचूप राजवाड्यात का घुसवता? बोल बोल लवकर.
मेलो मेलो शिपाई दादा मेलो.
चुप हरामखोर, चोरी करायला आला होतास ना हो? पर लेका हा हवालदार काय लेसा बेसा नाही. चल तुला राजाकडे नेतो आणि मग फाशीची शिक्षा देतो आणि सुळावरच चढवतो. चल.
ओ शिपाई दादा, मला माफ करा. मी मी तुमच्या पाया पाया पडतो.
माफी? अरे आजवर हॉटेलात कॉफी पिऊन मी कित्येकांना माफी केली आहे, पर तुला तुला मी मुळीच सोडणार नाही. तू अट्टल चोर बदमाश दिसतोय.
अहो मी चोर नाही हो, अगदी देवाशपथ सांगतो, मी चोर नाही.
अरे वा, मोठा बनेल दिसतोय. देवाची शपथ घेतल्यावर तुला सोडायला मी काय देवळातला पुजारी वाटलो का रे तुला? अरे ह्या कलियुगात देवाचा भाव एकदम डाऊन झालाय, तिथं त्याच्या शक्तीला कोण विचारताय? चल हो मरे, तुला राजाकडे देतो.
अहो शिपाई, अहो शिपाई दादा, खरंच मी चोर नाही हो. मी चार दिवस उपाशी आहे.
अरे चांगला धडधाकट दिसतोय, काम करायला मरतो काय?
अहो शिपाई दादा, मी हमाली करतो, पर त्यात पोटापुरता पैसा मिळत नाही.
अरे एकट्याचं पोट तुला भरवत नाही, एवढं तुझं हवं ठाय तरी केवढं?
मी एकटा नाही शिपाई दादा, बायको लहान लहान अकरा मुलं आहेत मला.
अकरा मुलं, भले बहादूर, आणखी एक होऊन दे म्हणजे बरोबर एक डझन होती.
त्याला मी काय करू शिपाई दादा? अहो हे देवाचं देणं आहे.
अरे तुझ्या बोलण्यावरून तू तर चांगला शिकला जवळला दिसतोय.
होय शिपाई दादा, मी मॅट्रिक पास आहे.
आणि तरी मी म्हणतोस पोरं देवाचं देणं. अरे मूर्खा, तू बायको जवळ गेलाच नाही तर पोरं काय आकाशातून पडतील? म्हणे मी चार दिवस उपाशी आहे. या महागाईच्या काळात एवढी पोरं, चल तुला राजाकडे नेतो.
हो शिपाई दादा, मेलो मेलो मेलो, मला वाचवा, नका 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 मारू मला, मी तुमच्या पाया पडतो, मरू द्या मला, नकोचा झालाय जीव.
का रे आता का कंटाळा जीवाला? गावात तर लय खुशीत घरातल्या घालत होतास.
काय करू शिपाई दादा, मॅट्रिक पास झालो पण नोकरी मिळत नाही. हमाली करून दोन पैसे मिळवतो पण खाणारी तोंड वाढल्यामुळे पैसा पुरत नाही. पोरं चार दिवस उपाशी आहेत. शेजारी पाजारी उसनमारी मागितली पण कोणी देईना. असा हा चोरी करायला आलो होतो, तोच तुम्ही पकडला.
असं आहे काय? अरे चोरा, एवढा शिकलास पण तुला अक्कल काय आली नाही?
शिपाई दादा, आता मी जातो, आता मला सोडा.
थांब, तुला मी सोडतो पण एका अटीवर. बोल, हाय कबूल?
होय शिपाई दादा, तुम्ही सांगाल ती अट मला कबूल आहे.
तर मग आजपासून मी तुझा गुरु आणि तू माझा शिष्य.
होय गुरु महाराज.
हा, उठ बेटा, आता मी तुला एक गुरुमंत्र देतो, तो माझ्या पाठीमागून म्हण.
बोला गुरुदेव.
अरे मूढ शिष्या, माझ्या पाठीमागून म्हणजे मी जे बोलेल ते तू बोलायचं. असा समोर उभा राहा बघू आणि बोल, आजपासून मी माझ्या बायकोला पोरं होऊ देणार नाही.
आजपासून मी तुमच्या बायकोला पोरं होऊ देणार.
ए! लबाड मोठा चालबाज दिसतोय. चल तुला राजाकडे नेतो, तुझा कडाडट करतो, तुला हत्तीच्या पाय देतो आणि सुळावर चढवतो.
ओ
चल लातो घे बातो से नाही मानते.
ओ शिपाई दादा, चुकलो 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 गुरुदेव, या अज्ञानी बालकाला क्षमा करा. ओ चुकून शब्द आला तोंडात, आता बरोबर बोलतो, बोला तुम्ही.
बर तर बोल, आजपासून मी माझ्या बायकोला पोरं होऊ देणार नाही.
पण गुरुदेव, हे कसं शक्य आहे?
चुप मूर्खा, कसं शक्य आहे म्हणजे? पूर्वीचे साधू संत ब्रह्मचारी नव्हते काय? पण तुम्ही कलियुगातली लोकच मुळात बाई बघितली की पागायले तुम्ही. हे गुरुमंत्र टिकवता यावे म्हणून आपल्या राजवैद्याने त्यावर एक रामबाण उपाय काढलाय.
गुरुदेव, जर असं असेल तर तर तुम्ही मला देवच भेटला.
हा बोल असता, आजपासून मी माझ्या बायकोला पोरं होऊ देणार नाही.
आजपासून मी माझ्या बायकोला पोरं होऊ देणार नाही.
शाबास शिष्या, हा मंत्र तू सकाळी शंभर वेळा आणि रात्री दोनशे वेळा जपायचा. रात्री हा मंत्र विसरण्याची जास्त शक्यता आहे, जरा काळजी घे.
होय गुरुदेव, आता हा मंत्र मी जन्मभर विसरणार नाही. जातो मी.
अरे थांब, निघालास कुठे? आधी त्या राजवैद्याकडे चल, तुला पोरं बनवायचं औषध देतो.
रंभा आलो कडे एकदा राजापूरला. अगं बघ काय लांब आहे, चालून चालून पाय नुसतं बोलू लागल्यात बघ. रंभा ती ढोलकी घे जरा.
का रे संभा, लय वज झालं वाटतं या ढोलकीच. अरे मर्दा, तिच्या जोरावर तर आपण या राजासनी भेटाय आलोय.
अरे तसं ना बरं, खांद्याला जरा कळ लागली म्हणून ढोलकी काढून दिली आहे तुझ्याकडे.
अरे
आणि तो पैसा जपून ठेवलायस ना, नाहीतर व्हायचा घोटाळा.
अरे संभा, सेनादार महाराज लय उदार आहेत. आपला खेळ पाहिल्यावर झालं की ना महाराज हजार रुपये देतीलच आपल्याला. मग मग पोटाची काय चिंता?
हजार रुपये? अरे हत्याड्या, अरे महाराज जर खुश झाले ना तर आपल्याला त्यांच्या पदरी काम तर ठेवूनच घेतील बघ.
म्हणजे राजासाहेब मेलच म्हणते मर्दा.
होय होय, मग गावातल्या त्या चांडाळ चौकडीला आपण दाखवून देऊ की तुम्ही इतके दिवस ज्या तमासगिरांना रिकाम टेकडे तमासगीर म्हणत होता ना, ते काही साधे सुधे तमासगीर नाहीत.
अरे पण राजाकडे जायचं की नाही? काही तर हवेत इमले मानतो या.
हा हा चल. हा बघ राजवाडा आला आणि तो बघ शिपाई कसा पहारा देतोय. राम राम शिपाई दादा.
ओ शिपाई दादा, राम राम.
राम राम ओ शिपाई दादा.
अरे कानात काय वरडालाय? तुला याडबीड लागले की काय?
गड्या हा बैराच दिसतोय. मला वाटतं तुमचं कान बरोबर काम करत नाही.
अरे माझ्या कानाशी तुला काय घेणं देणं?
ओ शिपाई दादा, आम्ही तुम्हाला किती मोठ्यानं राम राम केला तो तुम्ही ऐकला का?
हे बघा, मी काय तुमच्यासारख्या रिकाम तिकडे नाही. मी इथं ड्युटी करतोय, ड्युटी. मला कामाबिगर काय बी ऐकायला येत नाही.
असं हाय तर आम्ही कामच घेऊन आलो या.
अरे लेका, मग ते तवाच बोलायचं. सांगा कोण तुम्ही, कुठलं आणि काय काम आहे तुमचं?
आम्ही आम्ही सोनवाडीचे तमासगीर, हा रंभा आणि म्या संभा महाराजांना भेटाय आलोय.
तुम्ही तमासगीर आहात?
मग तुमचं काम काही होईल असं वाटत नाही.
ते का म्हणून?
अरे त्याच असं आहे, तमासगिऱ्याला बघितलं की महाराज ढसाढसा रडतात.
म्हणजे
त्याच असं आहे, युवराज चंद्रसेन यांना तमाशाचा लय नाद होता. युवराजही चांगले शाहीर होते, पण त्या रात्री कोणीतरी पाजी माणसाने त्यांचा खून केला.
ही मातूर
महाराज पुत्र शोकाने फार वेळ झाले.
ही मातूर लय वंगाळ गोष्ट झाली या. पर राजाकडे जाय पर पर आम्ही राजा ठेवूनच घेतो. हा चल संभा.
हा चल.
अरे अरे कुठं निघालात? ही काय धर्मशाळा समजलात की काय? कोणी बी यावं आणि कोणी बी जावं. अरे हा राजवाडा आहे, राजवाडा. काय रीतभात आहे की नाही तुम्हासनी?
कोणती रीतभात?
अरे राजाला भेटावं म्हणजे कालच्या पासून ते वरच्या जागात विचारत जावं लागतंय. भेटगाठ अधिकाऱ्याचा विजय असो.
काय रे शिपाई, काय काम काढलंस?
साहेब, हे रंभा आणि संभा समाजगीर आपल्याला भेटायला आहे. बरं म्हणजे माझं काम झालं, आता तुम्ही साहेबांनी भेटा. राम राम.
काय रे, कोण तुम्ही, कुठून आलात आणि काय काम आहे?
आम्ही सोनवाडीचे तमासगीर. हा रंभा आणि मी संभा महाराजांना भेटा आलोय.
म्हणजे महाराजांना तुमचा कार्यक्रम दाखवायचा असं म्हणा की.
होय होय, त्याच आशेने आलोय आम्ही साहेब.
महाराजांना तुम्हाला भेटता येणार नाही, कारण महाराजांची तब्येत ठीक नाही.
अव आम्ही लय लांबून आलो या, दया करा आणि राजाची भेट घालून द्या आमची.
हे काम फार कठीण आहे. महाराजांचा स्वभाव फार लहरी आहे. मी काही बोललो की महाराज लगेच माझ्यावर रागावतात. त्या प्रधानजीचं थोडंफार ऐकतात, पण
पण पर काय? अहो काय असेल ते मोकळ्या मनाने सांगा आम्हासनी.
हे बघा, मला काही नको, पण त्या प्रधानजीला थोडा चहा पाणी करावा लागेल. त्यासाठी कमीत कमी पन्नास रुपये तरी लागतील.
पन्नास रुपये ते बी नुसत्या चहा पाण्याला.
अरे हा मोठ्या लोकांचा चहा पाणी आहे.
रंभा रंभा देऊन टाक पन्नास रुपये.
हे घ्या पन्नास रुपये.
चला आता प्रधानजींकडे जाऊ. प्रधानजींचा जय जयकार असो. प्रधानजी, हे रंभा संभा तमासगीर आपल्याला भेटायला आले. बर, जातो मी आता, जरा तातडीचं काम आहे.
तुम्ही कोण, कुठले आणि कशाला आलात?
आम्ही सोनवाडचा तमासगीर हा संभा आणि मी रंभा. आमची राजाला कला दाखवावी म्हणून आम्ही आलोय.
राजा एखाद्या वेळेस यांच्या कलेवर खुश होऊन या तमासगिरांना जागीर देऊन बसेल, तेवढाच राज्याचा भाग कमी होईल. त्यापेक्षा यांची भेटच होऊ देऊ नये हेच उत्तम. तुम्हाला राजाला भेटता येणार नाही, कारण महाराजांना फार जुलाब होत आहे.
हा, मला वाटतं याला बी किस्सा चचपडाची सवय दिसती.
संभा थांब थांब जरा, त्याला बी पैसा कापाय, त्याला बी पैसा देतो. हे बघा प्रधानजी, जे काय मागायचं असेल त्या मोकळ्या मनाने मागून घ्या. अशा आड रस्त्याला जाऊ नका.
चुप हरामखोर! तुला काय वाटलं हा प्रधान लाच घेईल? अरे ह्या राज्यामध्ये लाच घेणं एकदम बंद आहे. लाच देणं आणि लाच घेणं गुन्हा आहे. मोठा दिसताय तुम्ही. थांबा शिपाई,
बोला प्रधानजी.
या दोघांना आताच्या आता राज्यात बाहेर हाकलून दे.
अरे अरे पण अरे पण
अरे अरे थांब, अरे थांब.
अरे ही प्रधानजीची ऑर्डर आहे, चला. <laughs> कसं घालून दिलं बेटांना. अरे हो, दोन दिवस झाले राजांच्या महाराजांच्या तब्येती चौकशी केली नाही, तेव्हा आता गेलंच पाहिजे.
संभा, आता काय करायचं रे? अरे होता नव्हता तो परका त्या शिपायाला आणि भेटघाट अधिकाऱ्याला दिला. राजाची भेट तर राहिली, पण त्या प्रधानानं आपल्याला नगराबाहेर जंगलात हाकलून दिलंय.
तो प्रधान हरामखोर दिसतोय, काहीतरी करून त्याचा काटा काढलाच पाहिजे.
अरे मर्दा, आपण पडलो साधी भोळी माणसं, तो हाय राजाचा प्रधान, आपण त्याचा काय बी वाकडा करू शकणार नाही.
अरे काहीतरी केलंच पाहिजे.
आता काही करू नकोस, अंधार पडलाय, त्या तिथं मुक्काम करू आणि सकाळी रामाच्या पारी गावची बवाट धरू.
चल बघ, पर त्या परधानाचा काटा काढला बिगर मला काय चैन पडायची नाही बघ.
संभा, भूत
भूत भूत, अरे हात मारदा. अरे गड्यासारखा गडी तू आणि भूताला घाबरतोय वय? अरे ते भूत ना व, अरे माझाच पाय लागला ढोलकीला.
अरे संभा, मला भूताची भ्या वाटतंय रे.
अरे रंभा, हा लिंबू ठेव कमरीला, हा माझ्या बाने मला दिला होता. अरे यानं भूताची लागण होत नाही, लय बाबरबाज आहे ते.
आता मी भूत नाही, भूताचा बा जरी आला तरी त्याला घाबरणार नाही. पण संभा, आता झोपू नकस, काहीतरी गप्पा मारत रात काढू.
अरे रंभा, गप्पा कसल्या मारतोयस मर्दा? अरे त्या परदानानं आपल्याला हाकलून दिलंय, राजाची भेट बी झाली नाही. अरे केवढा आशेनं आलो होतो आपण.
अरे बाबा, हा समजा नशिबाचा खेळ आहे.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव चांदूरवा, आई मला नेसव चांदूरवा, आई मला नेसव चांदूरवा. पदरावरती तारीचा, पदरावरती तारीचा मोर नाचरा.